पावसाळ्यात वीकेंड एन्जॉय करण्यासाठी शहरातील गर्दी निसर्गरम्य जुन्नर तालुक्यात येत असते. माळशेज घाटासह जुन्नर तालुक्याचे नंदनवन असणाऱ्या नाणेघाट येथेही पर्यटकांची गर्दी ओसंडून वाहत असते. सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी राज्याच्या कानेकोपऱ्यातून पर्यटक येथे हजेरी लावत असतात. मुसळधार पावसाने येथील निसर्ग बहरला असून दाट धुक्याने वेढलेला परिसर, फेसळणारे धबधबे व हिरवाईनं नटलेला निसर्ग पर्यटकांना खुणावत आहे. आमचे प्रतिनिधी सचिन डेरे यांचा हा आढावा पाहूयात.
गेल्या दोन तीन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन झालेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वत्र या ठिकाणी आनंदाचे एक लहर असलेली दिसून येत आहे. त्याचप्रमाणे सर्वत्र पर्यटकांची धामधूम सुद्धा वाढलेली आहे. माळशेज घाटात रात्री दरड कोसळल्यामुळे माळशेज घाटातले पर्यटन आणि रस्ता बंद झालेला आहे आणि त्यामुळे नाणेघाट या ठिकाणी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर संख्या वाढलेली दिसून येत आहे. या ठिकाणी असणारे हॉटेल व्यावसायिक खैरे साहेब माझ्याबरोबर आहेत. खैरे साहेब, या ठिकाणी आज मा-, नाणेघाटामध्ये पर्यटकांची मोठी संख्या वाढलेली आहे, काय सांगाल त्याविषयी?
आपण म्हणल्याप्रमाणे दोन तीन दिवसापासून मान्सून खूप जोर धरलेला आहे.
आणि पावसाळ्यासाठी फिरणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. परंतु नाणेघाट या ठिकाणी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी काही व्यवस्था नसताना या ठिकाणी लोक यायला लागली, त्याप्रमाणे लोकांना सोयी मिळत गेल्या. या ठिकाणी आता पर्यटकांची संख्या वाढत चालली. त्याच्यामध्ये माळशेज घाटामध्ये जे मागच्या एक दोन वर्षामध्ये जे प्रकार घडलेले आहेत दरड कोसळण्याचे, त्यामुळे पर्यटक त्या ठिकाणी जाण्यासाठी घाबरू लागलेले आहेत आणि नाणेघाटाची पसंती दिलेली आहे. परंतु या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण, धुकं असतं, धबधबे आहेत आणि या ठिकाणी प्रामुख्याने फॅमिली कस्टमर या ठिकाणी जास्त येतात, फॅमिली पर्यटक जास्त येतात. त्यांच्या सोयीसाठी आम्ही या ठिकाणी तत्पर असतो.
या ठिकाणी जो निसर्ग आहे, निसर्ग सौंदर्य आहे, हे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी आवर्जून दूर दूरवरून या ठिकाणी पर्यटक आकर्षिले जात आहेत. जुन्नर हा पर्यटकांचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये दूरदूरवरून पर्यटक येत असतात. गेल्या चार पाच दिवसापासून कोसळणाऱ्या मान्सूनमुळे पर्यटकांची संख्या जुन्नर तालुक्यामध्ये वाढलेली आहे. त्यातच माळशेजचा जो काही धबधबे आहेत, माळशेज हा जो महामार्ग आहे हा दरड कोसळण्याची शक्यता असल्यामुळे बंद करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये नंदनवन समजल्या जाणाऱ्या नाणेघाट या ठिकाणी पर्यटकांची संख्या वाढलेली आहे. माझ्याबरोबर नाणेघाट या ठिकाणी आलेले काही पर्यटक आहेत. आपण त्यांच्याकडनं नाणेघाट या ठिकाणाचा जो काही आल्याचा जो काही अनुभव आहे तो अनुभव जाणून घेऊयात. आपण नाणेघाट या ठिकाणी आलेला आहात, आपला जो अनुभव आहे काय सांगाल?
अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. पाऊस आहे, धुके आहे, अ, घनदाट हिरवा हिरवळ आहे. अतिशय मन मनोहर असं दृश्य आहे इथे. आम्ही खूप एन्जॉय केलं.
अतिशय मनोहर असं दृश्य आहे, एन्जॉय केलं अशा स्वरूपाच्या त्यांच्या भावना आहेत.
अतिशय निसर्ग निसर्गरम्य वातावरण आहे इथे. पावसाचं प्रमाण अतिशय आहे आणि सगळं वातावरण पर्यटकांना म्हणजे माळशेज घाटाचं बंद झाले असल्यामुळे पर्यटकांना चांगली संधी आहे इथे एन्जॉय करण्याची.
माळशेज घाटाला अत्यंत उत्तम असा पर्याय नाणेघाट आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात आकर्षिले जात आहेत. सचिन डेरे, Aapla Awaj, नाणेघाट.